जय शिवाजी जय भवन श्री स्वामी समर्थ महाराज की जय आम्ही सध्या छत्रपती शिवाजी महाराज चौक जो आमच्या शिवोले चौक म्हणून थोड्या दिसून म्हणजे सतरा तारखे छत्रपती शिवाजी महाराजाचं भव्य आणि दिव्य वडील किंबळ येतो ह्या चौकात जवळजवळ चोवीस फुटाचा सकलसून टॉप पर्यंत चोवीस फूट छत्रपती महाराज पुतळ येतो आणि त्या संदर्भात आता जोरां काम सुरू असा आता पैतेल्यानं छत्रपती शिवाजी महाराजाचं बेसमेंट हो तयार झाला असा ऑलरेडी आणि आमचं जो एकोणीस तारखेर जी मूर्ती स्थापन जाऊ काही हो बेसमेंट जो बेसमेंट न आणि ताजो असल्या आम्ही तो हे करून घातलो हे स्थापन करू नको सो आता आम्ही सतरा तारखेर ही छत्रपती शिवाजी महाराजांची मुर्ती स्थापन कर असा आणि जो शोकार सर्कल केलेलं असा ते सर्कलार भव्य आणि दिव्य असं झेंडो झळकता आणि तिथून आमका असे दिसता की खरी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आणि आम्ही खैतरी आमचे नाते छत्रपती शिवाजी महाराजांकडले असं आज ह्या शिवोलेन महोल जो असा आम्ही एक सगळ्यांक रिक्वेस्ट करता सगळ्यांक एक आवर्जून निमंत्रण दिता की सतरा मार्चाक आम्ही <laughs> साडेतीना सुमार भव्यानी दिव्य पहिली रॅली केल्या जा त्यानंतर असते हांगा मूर्तीचे जो शिवाजीचा पुतळ हांगा उभारतो तो इनॉग्रेशन जातले आणि खास करून सगळ्या शिवप्रेमी आणि गोयचे भाविक सगळ्यांकडे मागता की तुम्ही आमच्या वडा मोठे संख्येन जो सतरा मार्चा कार्यक्रम असा तुम्ही सहभागी जाऊचे अशा तुमच्याकडे या अशा वापत आणि ते दिसा आम्ही अशा भव्य दिव्य पुठी रॅली करून छत्रपती शिवाजी महाराज आगमन जे विराजमान गरिया, अशा आम्ही तुमच्याकडे मक्त साधारण तुमका देव बरे